सर्वांना असं वाटत होतं की घरामध्ये एखादं लहान बाळ असावं आणि त्यामुळे मग त्यांनी मागच्या वर्षी ना बाल गणेशांची मूर्ती स्थापन केली घरामध्ये. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता आहे ना दुपारचे साडेतीन चार वाजत आलेले आहे, तर थोडंसं ऊन कमी झालं आहे. मी टेरेसवरती आली आहे कारण आज ना काळा मसाला बनवायचा आहे. मसाला पण थोडासा शिल्लक राहिलेला आहे, संपत आला आहे, म्हणून म्हटलं चला आता वरती टेरेस सर्व काही स्वच्छ केलेलीच होती मी आणि इथेच आता मसाला बनवणार आहे. मोकळ्या वातावरणामध्ये. घरामध्ये ना फार गरम होतं आणि एवढं जमत पण नाही घरामध्ये मसाला बनवायला, कारण थोडा नसतो मसाला, जवळपास वीस पंचवीस किलोचा असतो. मिरच्या पण उन्हामध्ये कडक वाळत आहे आणि सर्व काही खडे मसाले मी घेऊन आली वरती. तर यामध्ये आणलेले सर्व खडे मसाले. चला इथे शेगडी लावते आणि गॅसचं सिलेंडर इकडे ठेवलेलं आहे. उन्हाळा सुरू झाल्यापासून आहे ना खूप जास्त मसाल्यांच्या ऑर्डर येत आहे. खूप साऱ्या ताईंनी माझ्याकडून मसाले पण घेतलेले आणि त्यांना आवडले पण. तर मागच्या वर्षापासून आपण मसाले बनवायला सुरुवात केलेली आहे. कायम कायम मी तुम्हाला मसाले बनवताना व्हिडिओ शेअर करत नाही, पण आज करते, कारण आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आता बऱ्याच नवीन ताई जॉईन झालेल्या आहे, तर त्यांना माहीत नाही म्हणून मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करते. तर खडे मसाले वापरताना एकदम चांगल्या क्वालिटीचे वापरत असते मी. मसाले करताना सर्व पदार्थ तुम्हाला दाखवून करते, कशा पद्धतीने करते, त्यामध्ये काय काय वापरते. आता मसाला जर तुम्हाला एक किलोच्या प्रमाणामध्ये करायचा असेल तर याच्या सर्व रेसिपीज पण मी सुवर्णास किचन चॅनलवरती टाकलेल्या आहे. त्या ठिकाणी सर्व मसाले आहेत, तुम्ही बघू शकता. लाल तिखटपासून ते मालवणी गोडा मसाला, धना पावडर, हळद पावडर सर्व टाकलेलं आहे. रेसिपी एक किलोच्या प्रमाणामध्ये आहे. तर बघा तिथे आता काळा मसाला करताना दोन प्रकारचा असतो, एकामध्ये कांदा असतो, एकामध्ये कांदा नसतो. तर हा व्हाईट कांदा आहे, औषधी असतो हा कांदा. काळ्या मसाल्यामध्ये मी टाकते, बऱ्याच ताईंना आवडतो कांदा घातलेला मसाला, त्यामुळे ना भाज्या पण टेस्टी होतात आणि भाजी थिक होण्यास पण मदत होते कांदा घातल्यामुळे. कधी आपण भाजीला कांदा नाही घातला तर भाजीमध्ये त्याचा फ्लेवर पण येतो. तर यामध्ये लसूण नसतो, फक्त कांदा, खोबरं, धनं आणि सर्व सतरा अठरा प्रकारचे खडे मसाले असतात. तर खडे मसाले सुद्धा मी इथे थोडे हलकेसे भाजून घेते. दुपारच्या वेळेस ना फार गरम होतं, पण टेरेसवरती ना छान मस्त हवा पण लागते. आणि मी दुपारी कोकम सरबत बनवत असते सर्वांसाठी. तर मिस्टरांना पण आणला आणि मलाही आणला, आम्ही दोघे पण वरतीच होतो, ते पण मला सर्व काही साहित्य मोजून देत होते. माझ्या मदतीला आहे ना ज्या ताई येतात, तर त्या सध्या सुट्टीवर आहे ना, त्यामुळे मग मिस्टरच मला हेल्प करताय. आणि माझं चालू आहे थंडगार कोकम सरबत पिता पिता मसाले भाजायचं काम. तर चला आता धनं पण काढून दिलंय मिस्टरांनी मला. तर एकदम गावठी गावरान धन आहे, तर आपल्याकडे कुटलेली धना पावडरसुद्धा मिळते. आणि कांदा पण ब्राऊन रंगावरती थोडासा भाजून घ्यायचा, खूप जास्त वाईट ठेवायचा नाही आहे. कांदा भाजताना काही मी तेल टाकत नाही यामध्ये. आजूबाजूचा परिसर पण एकदम असा मोकळा आणि फ्रेश वातावरण आहे, सगळीकडे अशी मस्त हिरवीगार झाडं दिसत आहे ना.
खूप भारी वाटतं वरती टेरेसवर काम करायला. आणि कांदाही भाजून झाला. आता एका मोठ्या घमेल्यामध्ये मी हा कांदा आहे ना थोडासा थंड व्हायला टाकते. कांदा थंड झाला की तो असा मस्त कुरकुरीत होतो आणि लोखंडीच कढई आहे माझ्याकडे, त्यामध्येच मी हे सर्व काही पदार्थ भाजत असते. आता धनं भाजायला घेतलेलं आहे. ज्यावेळी आपण पदार्थ बनवतो ना तर तो सर्व पदार्थ बनवताना भाजण्यावर खूप जास्त लक्ष द्यायचं, कारण थोडा जरी पदार्थ करपला जळाला तर मग त्याची टेस्ट पूर्णपणे बिघडून जाते. त्यामुळे एकसारखे पदार्थ आहे ना असे हलवतच राहायचे आणि मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरतीच हे पदार्थ भाजावे, म्हणजे ते आतपर्यंत छान असे मस्त भाजले जातात. आता हे सर्व काही मसाल्यांचे पदार्थ आणल्यानंतर व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचे, कारण काही पदार्थांना ना धूळ किंवा घाण लागलेली असते किंवा काडी कचरं काहीतरी असतं त्यामध्ये, त्यामुळे ते व्यवस्थित निवडून घ्यायचं. आणि मसाल्यांचे पदार्थ भाजताना ना खूप जास्त भाजायचे नाही, अगदी हलकेसे गरम करायचे, म्हणजे त्यातलं मॉइश्चरायझर असतं ना ते कमी होतं आणि पदार्थ आहे ना वर्षभर टिकतात, म्हणजे मसाल्याला बुरशी लागत नाही. बऱ्याच वेळेस आपण मसाले करतो आणि ठेवल्यानंतर काही महिन्याने मग त्याला बुरशी लागते किंवा मग मसाल्याचा रंग चेंज होतो, भुरकट होतो. तर ही छोटी छोटी कारणं असतात ना मसाला खराब होण्याची, तर त्यासाठी पहिल्यापासूनच काळजी घ्यावी लागते. पदार्थ बनवताना कडकडीत उन्हामध्ये ते वाळवायचे, त्यानंतर हलकेसे छान भाजून घ्यायचे. संपूर्ण मसाला तयार झाल्यानंतर तो साठवताना पण आहे ना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरायचा, त्यामध्ये छोटासा हिंगाचा खडा आहे ना एखाद्या कापडाच्या पुरचुंदीमध्ये बांधून ठेवायचा, म्हणजे मसाल्याचा स्वाद टिकून राहतो, रंगही बदलत नाही आणि मसाला वर्षभर टिकतो, त्याला बुरशी वगैरे लागत नाही. काचेच्या बरणीमध्ये भरा किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा मग हवाबंद डब्यामध्ये तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मसाला भरून ठेवला ना तरी पण तो दोन दोन वर्ष खराब अजिबात होत नाही. आता इथे मी हलके हलके थोडेसे मसाले भाजून घेते. सर्व मसाल्याला चाळण मारून घेतली, म्हणजे त्यातली सर्व घाण काढून घेतली. मसाला बनवताना खूप जास्त स्वच्छतेची काळजी घ्यावी लागते. आता मिरच्या पण निवडून घेतलेल्या आहे, तर त्याही थोड्याशा हलक्या हलक्या भाजून घ्यायच्या. बऱ्याच वेळेस बरेच जण मसाला करताना मिरची भाजत नाही, पण ज्यावेळेस आपण मिरची भाजतो ना लाल, त्यावेळेस मिरचीला मसाल्याला ना टेस्ट खूप भारी लागते. त्यामुळे हलक्या का होईना मसाल्यामध्ये ना मिरच्या भाजून टाकत जा. तर अगदी थोडंसं तेल वापरायचं मिरच्या भाजताना, खूप जास्त तेलही वापरायचं नाही. आता या ठिकाणी माझा सर्व काही मसाला भाजून झाला. खोबरं पण छान असं ब्राऊन रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे. सर्व काही खडे मसाले इथे ना भाजून झालेले आहे. हळद, सुंठ सर्व काही असं तळून घेतलं. थोडासा थंड झाला की हा लगेच कांडप मशीनमधून कुटून आणायचा आहे. आणि इकडे मिरच्या पण भाजून झालेल्या आहे, या पण थोड्याशा गरम आहे.
चला, एक दीड तास लागला मला सर्व काही मसाला भाजायला. आज तर एकच मसाला केलाय मी, काळा मसाला. अजून बरेचसे मसाले करायचे, गोडा मसाला, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला. रोज आता एक एक मसाला करावा लागेल मला. चला, सर्व आवरलंय. आता मी थोडीशी फ्रेश होते, खाली जाते आणि त्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलते. चला,
मम्मी ते बाई ना हळदी पूर्ण भरलं.
काय बोल पटकन. अरे मग तू कामावाला आहे घरातला.
हा ना.
हा मालक आहे मालक.
नाही नाही, मालक तुम्ही आहे, कामावाला मी आहे.
नाही रे बाबा, आम्ही पण मसाला भाजला, मी पण मसाला भाजलाय.
हा.
चल, एवढं द्यायचं आहे ना,
हो हो. मतलब हो.
जड नाही ना? चला, कुरिअर सेंटरमध्ये पार्सल द्यायची आहे. कपडे सुद्धा मी आत्ता वाळत घातले.
आणि ते कुरिअर सेंटर वाल्या मॅडमला पण दाखव आज.
काय?
म्हणजे कुठं कुरिअर मध्ये देतो, कुरिअर सेंटर मधला थोडा व्हिडिओ शूट घे, त्यांना पण दाखव थोडं.
ओके, अंजनी कुरिअरमध्ये देतो आम्ही पार्सल.
हो.
आणि हे बघा ना, कपडे सुद्धा मी आत्ता टाकले सुकायला. वॉशिंग मशीनला लावून दिले होते दुपारी, विसरून गेली कामात, मसाला भाजत होते ना वरती. आणि आता चालली आहे प्रियंकाच्या घरी चालली आहे. तिने आज मला आहे ना सुहासिनी म्हणून जेवायला बोलवलेलं आहे, तर आत्ता चालली मी. चला, ऋतू पण वाट बघते माझी, तिला पण घ्यायचे सोबत. घरातल्या कामांमुळे ना थोडीफार धावपळ होतेच. आता मी चालली आहे कुरिअर सेंटरमध्ये. अंजनी कुरिअरमध्येच आम्ही सर्व काही पार्सल देत असतो. साडेसात वाजले होते. त्या ताई पण वाट बघत होत्या, त्याही माझ्याशी बोलत होत्या, त्यांच्याशी जरा वेळ बोलली आणि तिथून मग मी आता चालली आहे बहिणीच्या मुलीच्या घरी, प्रियंकाच्या घरी. तर जायला जरा उशीरच झाला होता मला. ऋतू पण होती माझ्यासोबत. आम्ही दोघी पण प्रियंकाच्या घरी गेलो. तर घरी गेल्यानंतर तिथे काही जास्त मी शूट केलं नाही. जेवण केलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता तिने छान. जेवल्यानंतर घरी आली. मी घरी आली आता. राहुल आणि राहुलच्या पप्पांना स्वयंपाक करायचा होता, पण दोघांनी पण आहे ना मला आहे ना इथे पाव आणून दिले. पाववडे खायचा विचार आहे त्यांचा, त्यामुळे आता मी मस्त दोघांसाठी ना गरम गरम पाववडे करते आणि तुम्हाला रेसिपी पण शेअर करते. चला, बरं झालं, मला पण कंटाळा आला होता स्वयंपाक करायचा. थोडक्यात मिटवू आता आपण यांचं पाववडा. आणि भेळ पण आणून ठेवली मिस्टरांनी. तर हे बघा, भेळ खायची ना हो मग, भेळीचे पुडे पण आणून ठेवले. <laughs> चला, आता पाववडे करण्यासाठी मी वापरते सम्राटचं बेसन पीठ. याने खूप छान मस्त टेस्ट येते. आमच्याकडे ना सर्वात जास्त फेमस पाववडा आणि बटाटवडा आहे. तर सिन्नरमध्ये ना पाववडा आणि बटाटवडा खूप ठिकाणी मिळतो, पण मी घरीच बनवते. मला बाहेरचं जास्त काही खायला आवडत नाही, पण घरचे पाववडे ना खूप भारी होतात. तर मी कसे बनवते आज तुम्हाला नक्कीच सर्व काही रेसिपी शेअर करते, नक्की बनवून बघा.
लसूण आणि हिरवी मिरची ना मिक्सरला थोडीशी वाटून घ्यायची आहे आणि एका पातेल्यामध्ये मी आता थोडंसं बेसन पीठ काढून घेते. तर चाळून काही घेतलं नाही मी, एवढ्या काही गाठी नव्हत्या पिठामध्ये. त्यामध्येच आता लसूण आणि मिरचीची पेस्ट पण टाकली, थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून टाकलं. यामध्येच आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आणि एकदम थोडासा किंचित सोडाखार टाकते खाण्याचा, तर एकदम कमी वापरायचा पाववडेला सोडाखार, नाहीतर खूप मग तेलकट होतात पाववडे. आणि आता पाणी टाकून पीठ आहे ना तयार करून घ्यायचं. तर पाववडे करताना पीठ खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही, मिडियम पीठ करायचं आहे. तर सर्व काही पिठाच्या गाठी व्यवस्थित मोडून घ्यायच्या कमी पाण्यामध्ये, नंतर मग पाणी थोडंसं टाकायचं आणि व्यवस्थित पीठ करून घ्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता तेल पण कडकडीत तापलेलं होतं. सुरुवातीला मी तीन चार हिरवी मिरची ना थोडेसे उभे काप देऊन तळून घेतल्या. पाववडा म्हटलं तर त्यासोबत मिरची खायची मजाच वेगळी असते. त्यावरती थोडंसं मीठ स्प्रेड करायचं आणि आता पाववडे तेलामध्ये सोडते. तर खूप जास्त कडकडीत तेलामध्ये सोडायचे नाही, मिडियम फ्लेमवरती मध्यम आचेवरती सोडायचे, म्हणजे पाववडा आतपर्यंत छान मस्त शिजला जातो. तर पिठामध्येच बुडवून पाववडा असा सोडायचा आणि मी हातानेच पलटी करते, तर मला ती सवय आहे त्यामुळे मी करते. तुम्ही झाऱ्याने चमच्यानेच पलटी करा पाववडे, नाहीतर हाताला चटका बसू शकतो.
झाले का नाही?
झाले ना,
अरे बापरे. हम्म, मिरच्या चालेल ना.
तळल्या मिरच्या पण तळल्या.
ए अण्णा आहेत ना.
घ्या तुम्हाला तिघांना पण.
हा, खाऊन जाय ना पावडा.
पप्पा कुठे? आम्हाला आहे ना बटाट्याची भाजी घालून केलेला पाववडा आवडत नाही, असे साधे सिंपल आवडतात, त्यामुळे असेच करतो आम्ही. बरेच जण बटाट्याची भाजी बनवून त्यामध्ये टाकतात. आणि मी हाताने पाववडा पलटी करते, तुम्ही काही ट्राय करू नका, नाहीतर हाताला चटका बसल. मला सवय आहे ना त्यामुळे काही वाटत नाही, प्रॅक्टिस असली ना तर काही होत नाही, पण तुम्ही जाल करायला. चला पाववडे बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना नक्कीच, तर करून बघा, कधीतरी छान वाटतो पाववडा खायला. रोज रोज काय आपण करत नाही, पंधरा वीस दिवसातून एकदाच करतो, तर नक्की करून खा. आमच्या सिन्नरला आहे ना भेळ खूप फेमस आहे, तर भेळ भत्ता म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी मिळतो, पण आमच्या सिन्नरसारखी कुठेच मिळत नसेल. नक्की सिन्नरला आल्यानंतर घेऊन बघा, तुम्हाला आवडेल. राहुल आणि राहुलचे पप्पा आता दोघे पण पाववडे आणि भेळ खाताय. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार शेअर करते. तर मी सकाळी उठल्यानंतर घरातली कामं आवरली, मस्त चहा ठेवला शेगडीवरती, बाहेरचं कोवळं ऊन आहे ना छान मस्त शेगडीवरती पडतंय. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला चहा ठेवलेला आहे मी. मला आहे ना चला चला म्हणायची सवय लागली आहे, तरी पण मी कमी प्रमाणामध्ये बोलते सध्या.
सकाळ झाली, घरातली सर्व काही साफसफाई झाली, फरशा वगैरे सर्व काही पुसून घेतल्या, आंघोळ झाली. आता चहा ठेवलेला आहे मिस्टरांना आणि मला. आज आहे चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, तर तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता बाप्पांना चहा देते. आणि काल मी मसाला बनवला ना, तर हे बघा किचनमध्येच ठेवलेला आहे. तर मस्त असा कांडप मशीनमधून कुठून आणला आहे आणि इतका सुगंध पसरला आहे ना मसाल्याचा, खरं सांगते. तर हा आहे ना वीस किलो झालेला आहे. रंगही खूप सुंदर आलेला आहे मसाल्याला. चला अजून पण ज्या ताईंनी मसाला बनवलेला नसेल त्यांनी व्हॉट्सअप नंबरवर ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला घरपोच कुरिअर फ्री असेल, मसाला येऊन जाईल. चला आता मी चहा घेते पुन्हा. चला चहा घेणार का आता? केळ खाल्लं का?
आता गोळा घेतला.
काल मी व्हिडिओ अपलोड केला नाही तर खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट पण बघितली असेल आणि मी पोस्ट पण टाकले नाही, कारण दिवसभर खूप कामामध्ये बिझी होते ना, त्यामुळे मला वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला आणि शूट करायलाही पण. आणि ज्या ताई माझ्याकडे येतात ना माझ्या मदतीला काम करायला, तर त्या पण सध्या सुट्टीवर आहे, अजून तीस तारखेपर्यंत त्या काही येणार नाही. तर त्यामुळे मग सर्व काही मलाच करावं लागतंय. काल मी लाडू पण बनवले आणि मसालाही बनवला, तर दिवस माझा कुठे गेला समजलाच नाही. आणि बोट पण आता माझं क्लिअर झालेलं आहे, एकदम बरं झालेलं आहे. त्यामुळे मग मीच लाडू आणि मसाले बनवले. चला म्हटलं आता थोड्याशा तुमच्याशी गप्पा मारू. तर परवाचा व्हिडिओ मी तुम्हाला पूजाचा चोरोटी भरण्याचा कार्यक्रमाचा शेअर केला ना, तर त्यामध्ये खूप खूप भरभरून कमेंट आलेले आहे आणि खरं सांगते खूप साऱ्या ताईंना आनंदही झाला आणि खूप छान छान सर्वांनी कमेंट्स केलेले आहे की पूजा आई होणार, तर पूजाला सर्वांनी कॉंग्रॅच्युलेशन्स केलंय. तर सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद, सर्वांना thank you. तर खरं तर आपली मुलगी आई होणार हे ऐकून प्रत्येक आईला एक आनंदच होतो आणि जीवनात आपल्या आयुष्यामध्ये सर्वात मोठा हा सुखाचा आणि आनंदाचा क्षण असतो आई होण्याचा. आई पण आपल्याला जेव्हा येतं ना तो आनंदच वेगळा असतो आपल्या आयुष्यामध्ये, खरं सांगायला गेलं तर. आणि काहींच्या कमेंट्स अशा पण होत्या की पूजा एक डॉक्टर आहे, लग्न झाल्या झाल्या तिने खूप लवकर हा निर्णय घेतला. तर खरं सांगायचं तर पूजाच्या शिक्षणामुळे ना, तिच्या डॉक्टरकीच्या डिग्रीमुळे तिला लग्नाला उशीरच झालेला आहे. सव्वीस वर्षाची असताना आपण तिचं लग्न केलं आणि आता ह्या वयामध्ये मूल होणं फार गरजेचं आहे, कारण खूप जास्त वय झाल्यानंतर पुढे खूप प्रॉब्लेम येतात. त्यामुळे मग तिला पण माहिती होत आहे की मी ती स्वतः डॉक्टर आहे, त्यामुळे तिला यातलं बरंचसं ज्ञान आहे की नंतर खूप वर-, वर्षानंतर किंवा खूप वय झाल्यानंतर मुलं व्हायला अडथळे येतात, म्हणून मग तिने हा निर्णय घेतला. आणि खरं सांगायचं तर तुम्हाला सांगते, अं, त्यांच्या घरामध्ये ना लहान बाळांची म्हणजे लहान बाळाची खूप हौस आहे सर्वांनाच. तर सर्वांना असं वाटत होतं की घरामध्ये एखादं लहान बाळ असावं आणि त्यामुळे मग त्यांनी मागच्या वर्षी ना बाल गणेशांची मूर्ती स्थापन केली घरामध्ये. तुम्ही बघा तिच्या व्हिडिओमध्ये बाल गणेश दिसताय. तर त्यांनी ती बालगणेशची मूर्ती याचसाठी स्थापन केली होती की आपल्या घरामध्ये पण लवकरात लवकर बाळ यावं. आणि खरंच गणपती बाप्पांनी त्यांची ही इच्छा पूर्णही केली. आता ऋतूचं लग्न एक दीड वर्ष झालं, ऋतूला काही अजून काही नाहीये, पण होईल तिचं पण लवकरात लवकर होईल, कारण तिने लग्नानंतर थोडंसं सेटल व्हायचा निर्णय घेतलेला होता म्हणून ती थांबली होती, असं काही नाही. आता तिने पण मूल होण्याचा निर्णय घेतलेला आहे, तर लवकरात तिची पण खुशखबरी तुम्हाला येईलच. आणि एका मुलीने मला कमेंट पण केली होती की काकू पूजा दीदी ज्यावेळेस तुम्हाला फर्स्ट टाइम हे सांगत होती तर तुम्हाला कसं वाटलं ऐकून, तर तुमचा तो आनंदाचा क्षण व्यक्त करा. म्हणून म्हटलं चला थोडंसं त्याबद्दल पण सांगू. तर ज्यावेळेस पूजाचं लग्न झालं, लग्नानंतर मग तिला एकदा प्रॉब्लेम आला, त्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये तिला काही प्रॉब्लेम आला नाही. आता कसं असतं, कधी कधी मुलींचं आईवर पण असतं. मला पण लग्नानंतर एक महिन्यानेच दिवस गेले होते पूजा झाली तेव्हा, आणि आता पूजाचं पण तसंच झालं. तर पूजाला जेव्हा प्रॉब्लेम आला नाही दुसऱ्या महिन्यात तर ती मला सांगायला आली. आता ती डॉक्टर आहे, तिला समजतच होतं, तिला थोडीशी उलटी मळमळ व्हायला लागलेली होती. मग मी तिला बोलली की ठीक आहे चार पाच दिवस थांब, नंतर चेक कर. तर तिने चेक केल्यानंतर रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. तर सर्वात जास्त आनंद तर तिच्या मिस्टरांना झाला. खरं तर तिच्या घरातले सर्वच जण बाळाची खूप आतुरतेने वाट बघत होते आणि सर्व खूप आनंदात होते, खुश होते. आणि सर्वांपेक्षा पूजाचे मिस्टर आहे ना, त्यांना लहान मुलांची खूप आवड आहे, तर त्यांना खूप आनंद झाला. मग त्यांनी मूल ठेवण्याचा निर्णय घेतला आणि खरंच खूप आनंद होतो आपली मुलगी आई होणार हे ऐकून. कोणत्या आईला वाईट वाटणार आहे, सर्वांनाच आनंद होतो. आणि मुलीचं लग्न झाल्यानंतर प्रत्येक आईवडिलांची हीच इच्छा असते ना की आपल्याला लवकरात लवकर नातवाचं सुख पण मिळावं. <laughs> तर चला म्हटलं, तो आनंदाचाच दिवस होता माझ्यासाठी, पण मग कोणाला सांगायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही तीन महिने शांत राहिलो. तरी पण खूप साऱ्या ताईंना समजून गेलो होतं. आणि पूजाची तब्येत पण थोडीशी जास्त झाली, चेहऱ्यावरती सूज यायला लागली, तर ते सर्व काही मेडिसिनमुळे होत होतं. कारण दोन महिन्यापर्यंत तर सर्व काही ठीक होतं, पण तिसऱ्या महिन्यामध्ये मग तिला थोडासा त्रास व्हायला लागला. मग ती डॉक्टरकडे गेली, तर डॉक्टरांनी सांगितलं तिला की तू आता प्रवास करायचा नाही, प्रवास केल्यामुळे काही पण होऊ शकतं पुढे. मग ती नंतर मग बोलली मला की असं असं सांगितलं डॉक्टरांनी, तर मग आम्ही पण तिला बोललो की ठीक आहे जाऊ दे, आता जॉब सोडून दे तू आणि घरी थांब, स्वतःची काळजी घे, आराम कर. म्हणून मग तिने तो जॉब सोडला आणि डॉक्टरांनी तिला पंधरा वीस दिवसाचा बेड रेस्ट दिलेला होता ना, त्यामुळे मग ती माझ्याकडे होती. तर पाच सहा दिवस ती इथे राहिली, कारण तिला त्यांच्या घरी पायऱ्या आहे ना, तर जिना उतरायचा चढायचा नव्हता. मग ती नंतर मग त्यांच्या घरी गेली, तर तिच्या सासरचे पण खूप काळजी घेतात तिची, सर्व काही तिला देतात. तर मग त्यामुळे तिला तिथे करमतं, इथे काही तिला जास्त करमत नाही, म्हणून मग ती तिकडे राहते आता.
तर चला म्हटलं, बऱ्याच ताईंचे प्रश्न होते तर त्या सर्व प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळालीच असेल. आता पूजा एक दीड वर्ष घरीच असणार आहे आणि तसं पण घरी ती काही रिकामी नाही आहे. एम डीला ॲडमिशन घेतलेलं आहे तिने, तर एम डीचा तिचा स्टडी चालूच असतो. अजून दुसरा एक स्टडी आहे तो पण करत असते ती. त्यामुळे मग तिचा दिवस कुठे कसा जातो तिलाही कळत नाही आणि घरात पण तिला वेळ देता येतो, सर्वांमध्ये राहता येतं, त्यामुळे ती पण खुश आहे. पुढे आता ती नंतर बाळ झाल्यानंतर स्वतःचं क्लिनिक पण सुरू करणार आहे, तर त्यावेळेस तुम्हाला सर्व काही बघायलाच मिळेल. चला आता तुमच्या मनातली सर्व प्रश्नांची उत्तर आता मिळालीच असेल. अजून काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.